नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये या 13 वस्तू चुकूनही ठेवू नका. या वस्तू आजच घराबाहेर काढा. या वस्तूमुळे घरात नकारात्मक शक्ती वाढत असते व घरातील लोकांची प्रगती थांबत असते. घरामध्ये कोणतीही चांगली गोष्ट घडत नाही, मुलांचं शिक्षणात मन लागत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरीत अडथळे येतात, पैसा घरात टिकत नाही, त्याचबरोबर व्यवसाय चालत नाही. घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे कळतच नाही. तर घरामध्ये या 13 वस्तू असल्यामुळे आपल्या घरात पैसा बरकत येत नाही. तर आपण आजच्या व्हिडिओत त्या 13 वस्तू कोणत्या आहेत ज्या घरामध्ये खूप जास्त प्रकारे नकारात्मक ऊर्जा पसरवत असतात. अशा वस्तू घरामध्ये ठेवणे हे चुकीचे आहे, हे धनहानीचे लक्षण आहे. तर मंडळी, त्या 13 वस्तू कोणत्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. 1. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात व मृत व्यक्तीचा आत्मा या कपड्याच्या भोवती भटकत राहतो. मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी मृत व्यक्तीचे कपडे गरिबांना दान करावे किंवा नदीमध्ये प्रवाहित करावे. 2. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढून वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे घरात अनेक समस्या निर्माण होतात. 3. घरामध्ये व देवाऱ्यात एकाच देवी देवतांच्या फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवू नये. यामुळे देवदोष लागतो, घरात अनेक समस्या निर्माण होतात. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जन करावे. 4. देवी देवतांना वाहिलेले फुलं, दिव्यातील वात, दिवा लावलेल्या काड्या म्हणजे काडीपेटीतील जळालेल्या काड्या किंवा देवाला दाखवलेले नैवेद्य जास्त दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवू नका. हे निर्माल्य वेळेच्या वेळी घराबाहेर करावे, नाहीतर वास्तुदोष निर्माण होतो व परिणामी घरात नकारात्मक ऊर्जा वाढत असते. अशा छोट्याशाच गोष्टीमुळे घरात कटकटी व भांडणं, वादविवाद होऊ लागतात. पुढची वस्तू आहे, घराला किंवा आपल्या गाडीला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्यापेक्षा जास्त काळ राहता कामा नये. लिंबू मिरची जास्त काळ असेच राहिले तर फायदा होण्याऐवजी तोटाच होतो, म्हणून आपण ही काळजी घेतली पाहिजे. पुढची वस्तू आहे, जुने कॅलेंडर व बंद पडलेली घडी घरामध्ये चुकूनही ठेवू नये. जुने कॅलेंडर घरात ठेवल्यामुळे आपली चांगले दिवस वाईट दिवसात बदलू लागतात व बंद पडलेली घडी व तुटलेली घडी घरात ठेवल्यामुळे आपली चांगली वेळ वाईट वेळात बदलून जाते. बंद पडलेली घडी एकतर दुरुस्त करावी नाहीतर घराबाहेर करावी, यामुळे आपल्यासाठी फायदाच होणार आहे.
व वर्ष संपताच जुने कॅलेंडर घराबाहेर करावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. तर मंडळी, जुने कॅलेंडर व बंद पडलेली घडी घराला अधोगतीकडे घेऊन जाते. यामुळे अशा वस्तू घरात ठेवणे हे चुकीचे आहे. पुढची वस्तू आहे घरात काटेरी झाडं लावू नये. यामुळे घरात भांडण, क्लेश व मतभेद होऊ लागतात व अनपेक्षित दुर्घटना सुद्धा घडू लागते. घरात काटेरी झाडं लावल्यामुळे सौभाग्य दुर्भाग्यात बदलू लागते, आजारपण वाढू लागते, पैसा पाण्यासारखा खर्च होतो. जास्त पैसा तर आजारपणावरच खर्च होतो. पती पत्नीत मतभेद होतात, मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही. यामुळे काटेरी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका. पुढची वस्तू आहे काटेरी झाडासोबतच अशुभ झाड म्हणजे ज्या झाडातून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं सर्वात आधी घराबाहेर केली पाहिजे. यामुळे घरातील लोकांची प्रगती होत नाही. पुढची वस्तू आहे तडा गेलेला व फुटलेला आरसा. तुटलेल्या वस्तू, मोडलेल्या वस्तू, चिरलेली भांडी, तडा गेलेला कप किंवा ग्लास घरात ठेवू नये. यामुळे दुर्भाग्य येते. या वस्तूतून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरात अशा वस्तू ठेवल्यामुळे दुर्भाग्य ओढावल्यासारखे आहे. त्यासाठी अशा वस्तू सर्वात आधी घराबाहेर केल्या पाहिजे. पुढची वस्तू आहे पैसे ठेवण्याचे पाकिट फाटलेले व खराब झालेले नसावे, कारण पाकिटाचा संबंध लक्ष्मीशी जोडला जातो. पुढची वस्तू आहे पैसे ठेवण्याचे पॉकेट फाटलेले व खराब झालेले नसावे, कारण पॉकेटचा संबंध लक्ष्मीशी असतो. फाटलेले पॉकेट लगेचच बदलून घ्यावे. पॉकेटमध्ये बिनाकामाच्या वस्तू चुकूनही ठेवू नका. पॉकेटमध्ये पैसे व लक्ष्मीशी संबंधित वस्तू ठेवल्या पाहिजे, जसे गोमती चक्र, कवडी, पिवळे अक्षत किंवा लवंग इत्यादी. याने पॉकेटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो व पॉकेट सदैव पैशाने भरून राहते. पुढची वस्तू आहे घरामध्ये वाहत्या पाण्याचे चित्र चुकूनही लावू नका. हिंस्र प्राण्याच्या फोटो, उदास महिला किंवा उदास बाळाच्या फोटो घरामध्ये चुकूनही लावू नका. यामुळे घरामध्ये अनंत अडचणी येऊ लागतात. पुढची वस्तू आहे वापरात नसलेल्या वस्तू, ज्याला आपण भंगार वस्तू म्हणतो, अशा वस्तू घरामध्ये ठेवणे हे दुर्भाग्याला आमंत्रण दिल्यासारखे आहे. वेळोवेळी भंगार वस्तू शनिवारी घराबाहेर करावे, यामुळे वास्तुदोष दूर होतात. अशा बिनाकामाच्या वस्तूमुळे घरात राहू केतूचा प्रभाव वाढू लागतो. यामुळे घरामध्ये पैशाच्या अडचणी व दुर्घटना सुद्धा घडू शकते. यामुळे अशा वस्तू लवकरात लवकर घराबाहेर करावे. पुढची वस्तू आहे मुलांचे पुस्तक ठेवण्याच्या कपाटाला दरवाजा किंवा दार बसवावे, नाहीतर मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही. पुढची वस्तू आहे स्वयंपाकघरामध्ये औषधं, गोळ्या किंवा कीटकनाशके, बाथरूम क्लीनर, मच्छर दूर करण्याचे कॉईल किंवा लिक्विड चुकूनही स्वयंपाकघरात ठेवू नये. यामुळे घरातून आजार कधीच जात नाही व विनाकारण पैसा खर्च होऊ लागतो.
तर मंडळी, घरामध्ये या वस्तू ठेवल्यामुळे घरात खूप जास्त प्रकारे नकारात्मक ऊर्जा वाढत असते आणि राहू केतूचा प्रभाव सुद्धा वाढत असतो. ज्या घरामध्ये राहू केतूचा प्रभाव आहे त्या घराची प्रगती कधीच होत नाही, त्या घरात पैसा कधीच पुरवला जात नाही, त्या घरात पैसा कधीच बरकत येत नाही. पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही. आपला पगार आपणास पुरत नाही. जे आपण पैसे कमवतो त्यापेक्षा पैसे जास्त खर्च होऊ लागतात व महिन्याअखेरी पैशाची चणचण आपणास भागू लागते. यामुळे या वस्तू आपल्या घरात असतील तर आजच त्या वस्तू घराबाहेर काढा व आपलं घर वास्तुदोषातून मुक्त करा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.